मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर टेम्पोची अज्ञात वाहनाला धडक, चालक गंभीर जखमी.
मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर एका टेम्पोने समोरील अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिल्याने चालक केबिनमध्ये अडकून गंभीर जखमी झाला आहे. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर पुण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या टेम्पोचे बोरघाटात नियंत्रण सुटल्याने अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला.
या अपघातात टेम्पोच्या केबिनमध्ये अडकून चालक गोविंद कुमार यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून त्याला तात्काळ पुढील उपचारासाठी MGM हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.